Hello friends, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भूगोल या विषयाचा भाग चौथा पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. तर चला तर मग आज आपण भूगोल या विषयाचा पहिला प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी मस्जिद कोणती? तर भारतातील सर्वात मोठी मस्जिद कोणती? तर याचे ऑप्शन आहेत एक जामा मस्जिद विजापूर, बी जामा मस्जिद दिल्ली, सी जामा मस्जिद आग्रा, डी शाही मस्जिद नवी दिल्ली. तर याचं उत्तर आहे जामा मस्जिद दिल्ली. प्रश्न दुसरा, सर्वात लहान ग्रह कोणता? सर्वात लहान ग्रह कोणता? ऑप्शन एक गुरु, ऑप्शन बी Shani, option C Neptune, option D Budh. तर याचं उत्तर आहे बी बुध. प्रश्न तिसरा, लोकसंख्येतील जलद वाढीमुळे कशावर प्रचंड ताण पडत आहे? तर लोकसंख्येतील जलद वाढीमुळे कशावर प्रचंड ताण पडला आहे? तर याचे ऑप्शन आहेत एक देशावर, बी पर्यावरणावर, सी साधनसंपत्तीवर, डी अन्नधान्यावर. तर याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर याचं उत्तर आहे सी साधनसंपत्तीवर. प्रश्न चौथा, गंगेच्या काठी वसलेले शहर कोणते? तर गंगेच्या काठी कोणते शहर वसले आहे? ऑप्शन एक Allahabad, option B Cuttack, option C Kanpur, option D Calcutta. तर याचं उत्तर आहे ए अलाहाबाद. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्यात डॅडॅश या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर याचे ऑप्शन आहेत ए सिंधुदुर्ग, बी गडचिरोली, सी औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजीनगर, डी सोलापूर. तर याचं उत्तर आहे बी गडचिरोली.
प्रश्न सहावा, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये डॅडॅस मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. तर याचे ऑप्शन आहेत ए काळी, बी तांबडी, सी जांभा गाळाची आणि डी जांभी. तर याचं उत्तर आहे ए काळी मृदा. प्रश्न सातवा, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोठे आहे? कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोठे आहे? Option A Chandrapur, B Amravati, C Raigad, D Thane. तर याचं उत्तर आहे सी रायगड. प्रश्न आठवा, विषुववृत्तीय वनामध्ये डॅडॅस वृक्ष आढळतो. तर विषुववृत्तीय वनामध्ये डॅडॅस वृक्ष आढळतो. ऑप्शन ए महोगनी, बी साग, सी पळस, डी खैर. तर याचं उत्तर आहे ए महोगनी. प्रश्न नववा, महाराष्ट्राचा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? तर याचे ऑप्शन आहेत ए समशीतोष्ण, बी विषुववृत्तीय, सी उष्णकटिबंधीय, डी सुदानी. तर याचं उत्तर आहे सी उष्णकटिबंधीय पट्ट्यामध्ये आढळतो. प्रश्न दहावा, आफ्रिकेला काळे खंड म्हणतात याचे कारण काय? तर ऑप्शन आहेत ए तेथे कृष्णवर्णीय लोक मोठ्या प्रमाणात आहेत, ऑप्शन बी तेथे काळी जमीन होती, ऑप्शन सी तेथील बराच भाग अज्ञात होता, ऑप्शन डी तेथे काळे गोरे असा भेद केला जात असे. याचं उत्तर आहे ए तेथे कृष्णवर्णीय लोक मोठ्या प्रमाणात आहेत. प्रश्न अकरावा, भारतातील सर्वात मोठा उद्योगधंदा कोणता? तर याचे ऑप्शन आहेत ए लोह व पोलाद उद्योग, बी कापड उद्योग, सी ताग उद्योग, डी विडी उद्योग. तर भारतातील सर्वात मोठा उद्योगधंदा हा बी कापड उद्योग हा आहे. प्रश्न बारावा, गोदावरी नदी जायकवाडी धरण हे कोठे आहे? गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? Option A Nevasa, B Aurangabad सध्याचे Chhatrapati Sambhajinagar, option C Ahmednagar, option D Paithan. तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर.
Option C. प्रश्न तेरावा, कुचिपुडी हे नृत्य कोणत्या राज्याचे आहे? कुचिपुडी हे नृत्य कोणत्या राज्याचे आहे? Option A Karnataka, option B Kerala, option C Tamil Nadu, option D Andhra Pradesh. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी आंध्र प्रदेश. प्रश्न चौदावा, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती कोणते सरकार करते? ऑप्शन ए केंद्र सरकार, ऑप्शन बी राज्य सरकार, ऑप्शन सी जिल्हा परिषद, ऑप्शन डी महानगरपालिका. तर याचे उत्तर आहे केंद्र सरकार. प्रश्न प पंधरावा आणि शेवटचा प्रश्न, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील बंदर कोणते? तर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील बंदर कोणते? Option A Chennai, option B Mumbai, option C Visakhapatnam, option D Haldia. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई उपनगर. तर अशा प्रकारे भूगोल या विषयाचे आपण पंधरा प्रश्न अत्यंत उपयुक्त असे प्रश्न पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि व्हिडिओ आवडला नसेल तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओमध्ये अपडेट करता येईल. धन्यवाद.